पनवेल तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला मोठा दणका. शेतकरी कामगार पक्षाचे ट्रान्सपोर्ट सेलचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष प्रभुदास अण्णा भोईर आणि उपाध्यक्ष अतुल घरत यांनी रविवारी राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्ह्याचे सरचिटणीस नितीन पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रभुदास भोईर यांनी पक्षप्रवेशानंतर आपली पहिली प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे.
पहिली प्रक्रिया प्रक्रिया म्हणजे आज आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे, कारण की आज आम्ही BJPमध्ये एवढ्या विशाल मोठ्या पक्षामध्ये आलो आहे आणि आज आम्ही गेल्या 25 वर्ष आम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करतो आहे. आणि आज ही आमची संघटना जी आहे, जसं अतुल घरत झाला, सरपंच, माजी सरपंच, सर्व आमचे सर्व लोक आले आहेत, नगरसेवक आमच्या पाठी आलेले आहेत. कारण ते फक्त एक संघटना म्हणून आम्ही सर्व एक म्हणून आलेले आहेत. आमच्यामधून कोण मोठा कोण बारका असा आमचा काय विषय नाही. आम्ही कार्यकर्ता म्हणून पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आम्हाला या गोष्टीचा फुल आनंद आहे, कारण की BJP हा पक्ष एक असा पक्ष आहे की कार्यकर्त्याला लय मोठा प्रस्ताव आहे आणि लय मान सन्मान आहे. आणि आम्ही तीच अपेक्षेमध्ये आज इथे मोठ्या संख्येने आम्ही प्रवेश केलेला आहे, कारण की आज आशिष शेलार साहेबांची जी तब्येत परिस्थिती म्हणजे खराब होती थोडी, म्हणून आज आम्हाला जे आमच्या महिला आलेल्या आहेत, कमसे कम आमच्या 500-700 महिला बाहेर उभ्या आहेत आमच्या. आणि आमची म्हणजे नाही नाही करून आमचे 1,500-2,000 लोक बाहेर आहेत. ते आज आम्ही संध्याकाळी प्रवेश करू तेव्हा आम्ही सगळे तुम्हाला मीडियाला तुम्हाला दाखवूच आम्ही बोला. पण आज आता समजा आमची जी पक्ष प्रवेश झाला आहे तो आम्ही एवढ्या संख्येने आलो आहे आणि आज त्याच्यामध्ये काही असं दाखवायला भेटत नाही आणि करायला भेटत नाही, पण शेवटी लोकांना माहिती आहेच.
जे कोण प्रमुख कार्यकर्ते आज तुमच्या सोबत आले ते कोण आहेत, त्यांची नावं सांगा मला.
आमचा अतुल घरत झाला, तो उपाध्यक्ष महाराष्ट्राचा, आता विजय भोईर आहे नगरसेवक, ते नगरसेवक आहेत आणि आमचे सरपंच आहेत, गोरख धुमाल आहेत, ते आमच्या जसे असे भरपूर प्रभू नाईक आहेत, असं म्हणजे भरपूर असे कार्यकर्ते आहेत की आम्हाला एवढं सांगता नाही वेल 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 निघून झाले आमचे कार्यकर्ते. आम्ही आज व्यासपीठावर तुम्हाला एक एक नावाची लिस्ट देऊन तुमचे कार्यकर्ते पूर्ण लिस्ट देऊन सांगू तुम्हाला आम्ही.